ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्रपणे 10% आरक्षण देण्यात आले. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला हे आरक्षण मिळणार आहे. पण यामुळे आता पुन्हा पहिले पाढे 55 अशी परिस्थिती निर्माण होईल का? आणि झालीच तर मग आतापर्यंत किंवा या अधिवेशनातून शिंदेंनी नेमकं काय साध्य केलं? शिवाय आता मुख्यमंत्र्यांच्या विश्वासाला तडा जाईल का? या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया. काल शिवजयंती झाली, आज मी छत्रपतींची घेतलेली शपथ पूर्ण करतोय, मराठा समाजाला आम्ही आरक्षण देतोय असं सांगत मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं. आता सर्वांच्या नजरा वळल्या त्या मनोज जरांगे यांच्याकडे. सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी जरांगे आग्रही आहेत. मात्र राज्य सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. विधानसभेत मराठा आरक्षणाविषयक विधेयक होतं, ते आवाजी मतदानानं मंजूर झाले. मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय झाला. अशातच आता जरांगे मात्र प्रचंड आक्रमक झालेत. मराठा आरक्षण मागणीच्या आड येणाऱ्या प्रत्येक नेत्याला जरांगेंनी कडाडून विरोध केला. आता मात्र जरांगेंच्या पदरी मुख्यमंत्र्यांनी मोठी निराशा टाकल्याचं चित्र आहे. अशात जरांगे मुख्यमंत्र्यांचा खुटा उपटणार का हा प्रश्न पुढे येतोय. तसेच यामुळे शिंदेंनी काय साधलं हा देखील महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात मराठा आरक्षणासाठीच्या विधेयकावर भूमिका मांडली. मुख्यमंत्री म्हणाले, मराठा समाजाचा, मराठा ऐक्याचा हा विजय आहे. मराठा समाजाच्या चिकाटीचा हा विजय आहे. मराठा लढ्याचा विजय आहे. कोट्यावधी मराठा बांधवांनी आपल्या हक्कासाठी लढा देताना आजवर संयम सोडलेला नाही, शिस्त मोडलेली नाही. याबद्दल मी संपूर्ण मराठा समाजाचे, तरुण तरुणींचे आभार व्यक्त करतो. मी एका सर्वसामान्य मराठा शेतकऱ्याचा मुलगा आहे. मराठा समाजाच्या वेदना, दुःखाची मला जाणीव आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर हे दुःख वेदना कमी करण्यासाठी अनेक आघाड्यांवर सकारात्मक प्रयत्न केलेत आणि करत आहोत. आता यामुळे मराठ्यांचा रोष मुख्यमंत्र्यांवर वाढेल का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण एकीकडे शासनाने मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणासाठीचे विधेयक मंजूर केले, तर दुसरीकडे मनोज जरांगे यांनी सरकारच्या निर्णयावर असहमती दर्शवली आहे. मनोज जरांगे यांनी स्वतंत्र आरक्षण मान्य नसल्याचं स्पष्ट केले. ते म्हणाले, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवंय. सरकारनं विनाकारण नको त्या गोष्टी पुढे आणू नये. आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. उलट आता आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. तसेच सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. तसं पाहायला गेलं तर शिवसेनेची सूत्र मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा वोट बँकेच्या शोधात आहेत. वाशीत मराठा आंदोलनाला ते सामोरे गेले. जरांगेंचं उपोषण सोडवलं, गुलाल उधळला. शिंदे मराठ्यांचे नवे मसिया होणार असल्याची चर्चाही मोठ्या प्रमाणात सुरू झाली. आता मात्र मराठा आंदोलक व मुख्यमंत्र्यांमध्ये अंतर वाढणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे ऐनवेळी भुजबळांवर टीकेच्या तोफा डागणारे जरांगे मुख्यमंत्र्यांची कोंडी करणार का हा खरा प्रश्न आहे.
मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देण्यात येणार आहे. 10% आरक्षणावर तसा शिक्कामोर्तब देखील झालाय. मात्र यामुळे मराठा आंदोलन थांबणार की भडकणार हा प्रश्न आता केंद्रस्थानी आलाय. मराठा नेते व उपोषणकर्ते मनोज जरांगेंनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि सरकारच्या या निर्णयाला, स्वतंत्र आरक्षणाला त्यांनी विरोध केला. स्वतंत्र आरक्षणाची कधीही मागणी केली नसल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. त्यामुळे जरांगे व एकनाथ शिंदेमध्ये निर्माण झालेली जवळीकतेला तडा जाण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. मुख्यमंत्री शिंदेंना गेल्या काही महिन्यात मराठा समाजात प्रचंड लोकप्रियता मिळाल्याचं पाहायला मिळालं. आता त्यालाच तडा जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. आता या सगळ्यामुळे 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. आता पुन्हा मागण्या मान्य नाही झाल्या म्हणून जरांगेंनी उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय. शिवाय या निर्णयाला पुढे कोर्टात आव्हान देण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. पुढे आता ते आरक्षण टिकेल की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आता पुन्हा पहिले पाढे 55 अशी स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आता या सगळ्यामुळे पुन्हा लढा, पुन्हा आंदोलन, पुन्हा कोर्ट हे सगळं असंच फिरणार का असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता आरक्षण देता देता शिंदेंनी विश्वासार्हता गमावली आहे का? शिंदेंचा तर पुढे काय होणार? शिंदेंनी यातून नेमकं काय मिळवलं असे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.